नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत टोमॅटो neer dosa. अतिशय सुंदर, स्वादिष्ट, पाच मिनिटात होणारा हा प्रकार आहे आणि अगदी पोटभरीचा. हा आहे खोबऱ्याचा म्हैसूर पाक. याची रेसिपी ऑलरेडी अपलोड आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल शेंगदाण्याची चटणी. अतिशय सुंदर झालेले रंग बघू शकताय तुम्ही चटणीचा. तर बघूया या दोन्ही रेसिपीज या व्हिडिओमध्ये. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार टोमॅटो डोसा कसा बनवायचा, तोही अगदी झटपट. मुलं यायच्या वेळी हा बनवून ठेवा, म्हणजे मुलांना पोटभर खायला मिळेल. भुकेच्या वेळी ऐनवेळी काय करावं हे सुचत नाही, त्यावेळी हे डोसे बनवू शकता तुम्ही. यामध्ये तुमच्या आवडीची भाजी तुम्ही मिक्स करू शकता. आता बघा, टोमॅटो घेतलाय, अर्धा आहे हा टोमॅटो चिरून घेतलाय. आल्याचा एक तुकडा आणि मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, थोडेसे कोथिंबीर चिरून घेतले आणि हे पाच सहा डोसे होतील एवढं तांदळाचं पीठ आहे, फक्त तांदळाचं पीठ आहे हे. आता टोमॅटो, मिरची आणि आलं हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून पातळ पेस्ट बनवायची आपल्याला. खूप जास्त टोमॅटो टाकायचा नाही, नाहीतर डोसे तव्याला चिकटतात. घावणांचा तवा आपण वापरणार आहोत यासाठी. टोमॅटोचं प्रमाण जर जास्त झालं तर डोसे हमखास चिकटणार, त्यासाठी जपूनच टोमॅटो टाका. कोथिंबीर टाकायची आहे चिरलेली. तुम्ही चिरलेला कांदासुद्धा टाकू शकता, पण माझ्या मुलांना कांदा आवडत नाही चिरलेला, त्यामुळे मी टाकलेला नाही. हिंग टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि हे धणा पावडर आहे. त्यानंतर हे काळं मीठ आहे, चवीप्रमाणे टाकायचं आहे. काळ्या मिठामुळे छान टेस्ट येते. आणि ही थोडीशी जिरे पावडर आहे आणि मिरे पावडर, कुटलेले मिरे आहेत, हे कच्चेच आहेत. जिऱ्या मिऱ्याची पावडर टाकल्यामुळे छान टेस्ट येते. आता तुम्हाला जर हवा असेल तर थोडीशी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण रंगासाठी मी चिमूटभर खाण्याचा रंग टाकला आहे, ऑप्शनल आहे पण व्हिडिओसाठी टाकलेला आहे. लाल भडक मोठे टोमॅटो जर वापरले तर रंग टाकायची सुद्धा काही गरज नाही. रंगासाठी तुम्ही बीटाचा एखादा तुकडा वापरू शकता. आता पीठ सरसरीत कालवून घ्यायचं आहे, खूप जाड ठेवायचं नाही, नाहीतर अजिबात डोसे चांगले होत नाहीत. व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि पीठ व्यवस्थित सरसरीत कालवून घ्यायचं. साधारण अडीच पट पाणी लागतं, जेवढं आपण पीठ घेतलंय त्याच्या अडीच पट पाणी लागत असतं कोणतेही डोसे बनवताना, नीर डोसे बनवताना. तर त्या प्रमाणात तुम्ही पाणी घ्या. घावणांचा तवा तापत ठेवलाय.
नॉनस्टिकवर जर तुम्ही बनवणार असाल तर तेल लावायची सुद्धा गरज नाही. मी थोडंसं तेल लावून ठेवलं होतं तव्याला, त्यामुळं डोसे पटापट निघतात. थोडासा कांद्याचा काप जर फिरवून घेतला तर चांगले होतात डोसे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. दोन तीन मिनिटं असंच वाफेवर ठेवून द्यायचं आहे. कडेने तेल सोडूया, म्हणजे ते पटकन सुटून येतील. छान होतात डोसे, पाच मिनिटात होतात आणि पटकन मुलं यायच्या वेळेला जर तुम्ही असं ताट तयार ठेवलं तर मुलांना चांगलं पोटभर खायला मिळेल. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता लगेचच उलटवायची घाई करायची नाही, नाहीतर डोसे मोडतील. वाफ जाईपर्यंत थोडा वेळ वाट बघायची आणि दोन मिनिटांनंतर उलटवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आधी कडा सुटू द्यायच्या, कडा सुटलेल्या दिसतात आणि त्यानंतरच डोसे उलटून घ्या. छान होतात डोसे, नक्की ट्राय करा ही रेसिपी. टोमॅटोबरोबरच तुम्ही उकळलेला पालकाची पेस्ट वापरू शकता किंवा किसलेलं गाजर वापरू शकता, शिजवलेलं फ्लॉवर आणि मटार वापरू शकता किंवा दुधी भोपळ्याचा किस वापरला तरी पण चालणार आहे. या निमित्तानं मुलांच्या पोटात भाज्या जातात, त्यामुळं असे प्रकार आपण बनवले पाहिजेत. बघा छान होत आहेत डोसे, अगदी जाळीदार आणि सुंदर. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि त्यापाठोपाठ येणारं हाईप बटनसुद्धा प्रेस करा. अशाच नवनवीन सुंदर रेसिपीज आम्ही आमच्या चॅनेलवर घेऊन येतच राहू. याआधी खूप सुंदर रेसिपीज अपलोड आहेत, एकदा नक्की व्हिजिट करा आणि सगळ्या रेसिपी बनवण्याचा प्रयत्नसुद्धा करा. रेसिपी कशा बनतात हे सुद्धा सांगायला विसरू नका. प्रत्येक वेळी पीठ असं तळातून ढवळून घ्यायचंय आणि मग असे डोसे काढून घ्यायचेत आपल्याला. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे डोसे चिकटत नाही आहेत आणि ते पटापट शिजतायत. गॅस खूप बारीक करायचा नाही किंवा खूप मोठा करायचा नाही. बारीक केला तर खूप वेळ लागणार आहे, शिवाय उलटत नाहीत डोसे पटापट. मोठा ठेवला तर करपतात, त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि छान व्यवस्थित डोसे भाजून घ्यायचे आहेत. याला आपोआप जाळी पडते, सोडा सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे असलं काही वापरण्याची गरज लागत नाही.
दीड दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि डोसे वाफवून घ्यायचे. प्लेनसुद्धा बनवू शकता तुम्ही. यामध्ये जर नारळाचा किस घातला किंवा उकडलेला भात घातला तरी छान होतात डोसे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अगदी पोटभरीची आणि पाच मिनिटात होणारी, सगळ्यांना आवडणारी. नक्की ट्राय करा. आता शेंगदाण्याची चटणीसुद्धा बघूया थोडक्यात. भाजलेले शेंगदाणे आणि चमचाभर जिरे घ्यायचे. याबरोबर छानच लागते ही चटणी. लसूण घ्यायचा आहे थोडासा, पाच सहा पाकळ्या. काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे चवीप्रमाणे. थोडीशीच हळदसुद्धा टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि आता हे सगळं आपल्याला छान भरडसर ठेचून घ्यायचं आहे. मस्त होते बघा शेंगदाण्याची चटणी, नक्की ट्राय करा. आता डोसे बघूया, थोडेसे थंड झालेले आहेत. कॉटनच्या कापडावर मी काढून ठेवले होते. पाच दहा मिनिटांनी बघतोय आपण. बघा किती सुंदर जाळी पडली आहे आणि अगदी लुसलुशीत छान झालेले आहेत. मस्त झाली ही रेसिपी, नक्की ट्राय करा. मुलं यायची वेळ झालेली आहे, आता मी ताट बनवायला घेणार आहे. शेंगदाण्याच्या चटणीचा रंग बघू शकताय तुम्ही. आता अजून एक ताट करायला घेणार आहे मी. मस्त झाली आहे शेंगदाण्याची चटणी. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करत चला, कमेंटमध्ये सांगत चला की रेसिपी कशी बनली. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच नवीन सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.